जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही. जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.
एकोणीसशे ब्याऐंशी पासून मराठा समाजाच्या मागण्या संदर्भामध्ये वारंवार मोर्चे, धरणे, आंदोलन करण्यात येत आहे. प्रचंड प्रमाणामध्ये मराठा समाजातली जी आर्थिक विषमता वाढत चाललेली आहे, जो करता समाज होता आज हातामध्ये झोळी घेऊन अक्षरशः म्हणजे रस्त्यावर उतरण्याची आणि या तरुणांना आत्महत्या करण्याची आणि शेतकऱ्याला देखील आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राचा, देशाचा रक्षण करताच आज एवढा दुर्बळ झालेला आहे की निश्चितच मला वाटतंय की हा करता जर पुरुष जर दुर्बळ झाला तर महाराष्ट्राचा आणि देशाचं भवितव्य बरोबर नाही. म्हणून अनेक वर्षापासून जे आंदोलनाच्या माध्यमातून सक्षम हा मराठा समाज सक्षम झाला पाहिजे, शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये त्याला वाटा मिळाला पाहिजे आणि त्याची आर्थिक कुचंबना न झाली पाहिजे, त्या मालाला देखील भाव योग्य मिळाला पाहिजे. शेतकरी आत्महत्या करतात आत्महत्या करतात कर्जबाजारीपणामुळं आणि तरुण आत्महत्या करायला लागलेले आहेत नोकरी आणि शिक्षणामध्ये सवलत नसल्यामुळं. म्हणून आम्हाला नोकरीमध्ये तर पाहिजेतच, आम्हाला शिक्षणामध्ये देखील आमचं याच मागणीत आहे की आम्हाला मुलाबरोबर म्हणजे मुलीबरोबर मुलांना देखील तुम्ही शिक्षण मोफत केलं पाहिजे. आणि आमचं ओबीसीचं तुम्ही दिलं तर नाहीच, आम्ही मागायला लागलेलो आहोत, आमचे एवढे बलिदान झालेले आहेत आमच्या तरुणांचे, एवढे आत्महत्या झालेल्या आहेत, आम्ही ओबीसीच्या आम्हाला पाय आम्हाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे म्हणून ते देण्याच्या आधी, ते टिकवण्याच्या आधी आमचं होतं ते ईडब्ल्यू एस मध्ये जे बसलो होतो आम्ही ते बी तुम्ही काढून घेतलेलं आहे. आणि म्हणून या माध्यमातून आम्हाला हे आज गोलमेज परिषदेच्या माध्यमातून मग अरबी समुद्रात असलेला आमच्या स्मारकाचा मुद्दा असो का आमच्या आत्महत्याग्रस्त केलेल्या तरुणांच्या घरी तुम्ही आर्थिक सुबत्ता आणण्यासाठी काही आर्थिक मदत केली पाहिजे आणि त्याला एक सदस्य कुटुंबातला तुम्ही नोकरीला मध्ये घेतला पाहिजे. कारण आत्महत्या करत असताना कोणी बी मरल म्हणण्यापेक्षा जीव द्यावा इतकं तर कोणी बी वैतागलेलं नसते, कारण सगळ्यात प्यारा स्वतःचा जीव असतो. मग ह्या आत्महत्या केलेल्या तरुणांच्या घरी आई वडिलांची, पत्नीची, लेकराची जी परवड व्हायला लागलेली आहे ती परवड तिथं थांबली पाहिजे, म्हणून एकाला तुम्ही नोकरी घेतलं पाहिजे. आणि गॅजेटमध्ये आम्ही निजामाच्या राज्यामध्ये अगोदर मराठवाडा होता, कारण म्हणजे मराठवाड्याचा प्रश्न तुम्ही अगोदर सोडवायला पाहिजे होता, ते गॅजेट तुम्ही मंजूर करायला पाहिजे. आम्ही त्यावेळेस कुणबीमध्ये होतो, त्यावेळेस आम्ही ओबीसी मध्ये होतो, ते आम्हाला ते गॅजेट तुम्ही मंजूर केलं पाहिजे. त्यावेळेसच्या जनगणनेमध्ये त्याचे स्पष्ट उल्लेख आहेत, अठराशे एक्याऐंशीच्या जनगणनेमध्ये उल्लेख आहे, इम्पेरियल डाटा एकोणीसशे नऊचा की त्याच्यामध्ये उल्लेख आहे, हे तुम्ही तिथे म्हणजे गॅजेट मंजूर केलं पाहिजे, आम्हाला तुम्ही ओबीसी डिक्लेअर केलं पाहिजे. खरं म्हणजे आमचा प्रश्न तो सोडवला पाहिजे आणि तो सोडवत असताना जी दिरंगाई लागायला लागलेली आहे, आमचे आरक्षण तुम्ही एस ई डब्ल्यू एस चालू ठेवलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या गोष्टी करता आणि बँका आम्हाला दाद दाद देत नाही, आम्हाला लोन देत नाही, त्यातला तुम्ही शासन म्हणून काय कारवाई करायला त्याच्यावर?
तुमच्या मत तुमचं त्याच्यावर नियंत्रण नाही का? तुम्ही त्याला आर्थिक वित्त पुरवठा करत नाहीत का? म्हणून हे शासनाने ताबडतोब आमच्या तरुणांना लोन मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी बँक हे जाचकाठीत रद्द केलंच पाहिजे, पण ज्या बँका आम्हाला लोन देत नाही आहेत, आमच्या तरुणांना नाकारत आहेत, तर ह्यांच्यावर तुम्ही कारवाई केली पाहिजे. असे प्रश्न घेऊन आम्ही ही गोलमेज परिषद घेतली आणि जनतेच्या दरबारामध्ये जाण्याच्या अगोदर त्याच्याकडून मान्यता की खरंच त्याचे प्रश्न आहेत का? मागे नोकर भरती झाले पोलिसांच्या, मराठवाड्यामध्ये ई डब्ल्यू एस चं आरक्षण रद्द झाल्यामुळं तरुणांचा आक्रोश असा होता की आता हे मांडायचं कोणासमोर, म्हणून या संघटनेकडे बांधलं त्या लोकांनी सगळ्यांनी. संघटनेची मंडळी मला म्हणली, दादा तुम्हाला पुढाकार घ्यावा लागतोय, कारण कोणाला तरी विश्वास, माझ्यावरच विश्वास का टाकला, तर विश्वासात पात्र बी आहे का ना व्यक्ती पाहावं लागेल ना. म्हणून त्या संघटनेचा अध्यक्ष म्हणून आम्ही हे प्रश्न सरकार समोर मांडलेले आहेत. सरकारने ह्याच्यावर पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही विचार केला पाहिजे आणि पंचवीस तारीख चोवीस तारखेपर्यंत तुम्ही विचार नाही केला तर पंचवीस तारखेला मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार.
जरांगे पाटील पण उपोषणाला बसले आणि त्याच भूमीमध्ये ओबीसी नेते पण उपोषणाला बसले. कसं पाहता याच्याकडे? कुठे ना कुठे वाद वाढण्याची शक्यता नाहीये?
एक लक्षात घ्या, ज्यांना त्यांना या लोकशाहीच्या ह्याच्यामध्ये आपलं म्हणणं मांडण्याचं, समाजाचं काम करण्याचं अधिकार दिलेला आहे. जरांगे पाटील बसलेले आहेत, यांच्या आता गेले वर्षीच्या एकोणतीस ऑगस्ट पासून बसलेले आहेत. सरकारनं त्याच्यावर काय विचार केला? तुम्ही त्यांना इथं आल्यानंतर तुम्ही त्याची बोळवण काय करता, इथं बोलविल्यानंतर गुलाल काय उधळीता त्यांना त्या, आणि वाटाण्याच्या अक्षदा तुम्ही लावता. आज तो माणूस प्रामाणिकपणानं तिथं लढा, समाजाचा लढाई देत असताना कुठंतरी तुम्हाला खरं म्हणजे त्या लढाईला असं नाही की कॉन्टरशाही देण्यासाठी तुम्ही ओबीसींना तिथंच नेऊन बसवता, ज्याचा अक्षरशः काही संबंध नाही. हे म्हणजे जे आहे कोणी याच्या मागे षडयंत्र ते सरकारनं धुंडून काढलं पाहिजे. त्याच्यामध्ये कोण आहे त्याच्यामध्ये हे समाजा समाजामध्ये दुई लावणारे. म्हणून जर आम्ही हा विषय घेतला की आम्हाला कोणाच्या ताटातलं नाही पाहिजे, आम्हाला आमचं मिळालं मिळत असताना जे आमचा अधिकार आहे कायद्याने आम्हाला पाहिजे, कायद्यात चौकटीत बसणार. निजामकालीन गॅजेट प्रमाणे आम्हाला कुणबी म्हणून तुम्ही डिक्लेअर करण्यासाठी काहीच लागणार नाही. इतर समाजाला आरक्षण देत असताना तुम्ही कोणता बी आयोग नेमला नाही. आम्हाला आरक्षण देत असताना तुम्ही गायकवाड आयोग नेमला, खत्री आयोग नेमला, कितीतरी आयोग असे, सराफ आयोग नेमला, काकासाहेब कालेलकर आयोग जो त्रेपन्नला नेमलेला होता त्यांचा अहवाल तुम्ही बघा, तो स्वीकारला आहे का नाही. त्याच्यामध्ये म्हणजे एकोणीसशे चौपन्नला जो अहवालामध्ये आम्ही कुणबी म्हणून काकासाहेब कालेलकरांनी तिथं उल्लेख केलेला आहे, ते तुम्ही एवढे पुरावे असताना परत तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाहीत त्याच्यामधून. म्हणून ही लढाई जरांगे पाटील लढाई लागलेले आहेत. पण ती मागणी लढत असताना आमचं दिलं तर नाहीच, काढून घेण्याचं काम सरकारनं केलेलं आहे आणि म्हणून तो जाब विचारण्यासाठी एल्गार परिषद आणि ते आमची माग गेलेलं आरक्षण तुम्ही मिळवून दिलं पाहिजे.
भूमिका आता हे बाकीचे कार्यकर्ते आमचे, मी भूमिका ठरवलेली आहे, आमचे हे मंडळींनी निर्णय तिथं घेतील, त्या उपोषण स्थळावर येऊन काय ठर निर्णय व्हायचा ते पुढे होईल, पण माझं उपोषण राहणार आहे. आणि ते बी आता झालं ना असंच, त्या जैन धर्मामध्ये संलेखना व्रत घेतातच नाही, अन्न पाणी उगळून म्हणजे शेवटी त्याग करतात, तीच वेळ आलेली आहे. अंथरुणावर हातपाय फोडण्यापेक्षा समाजासाठी मेलो तर चांगलं आहे ना. तिथं नाटक करण्यासाठी, काही मिळवण्यासाठी, पद याच्यासाठी नाही, ह्या समाजाच्या हितासाठी एवढी लढाई लढून जर काही मिळत नसेल तर आम्हाला जिवंत राहण्याचा अधिकार नाही असं मी समजतो. कारण अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे असतील, विनायकराव मेटे असतील, समाजासाठी गेलेच ना, साडेतीनशे लोक गेलेच ना. मग त्याच्यात एक पुन्हा आपली भर पडली काय पडायला लागलेलं आहे. पण हे या लोकांच्या आशा आहेत कुठेतरी हे दादासारखी माणसं जे अभ्यासू आहेत असं त्याच्याच, मी अभ्यासू आहे का नाही कोण मला ती चाळीस वर्षापासून काम करतो, म्हणजे ते खरं म्हणजे मी स्वतःला चांगदेव समजितो, कारण वय जास्त झालं म्हणजे जास्त दिवस काम केलं म्हणजे परिपक्वता आली असं नाही. काही माणसं अल्पायुष म्हणजे कमी वयाची असतात पण ज्ञानेश्वरासारखी असतात, आणि माझ्यासारखी माणसं मात्र चांगदेवासारखीच म्हणायला हरकत नाही, कारण याचं तर काही नाही, परंतु ढोंग जास्त करायचं. पण आमच्या समाजाला जर वाटत असेल की खरंच हे प्रामाणिकपणानं त्यांनी चाळीस वर्षापासून समाजाचं, पंचेचाळीस वर्षापासून समाजाचं काम केलंय असं वाटायला लागलेलं आहे आणि दादावर विश्वास ठेवला तर निश्चितच शेंडी शेंडी तुटो नाही तर पारंबी तुटो. आता आरक एक तर आम्ही मरू नाही तर आरक्षण घेऊ, ह्याच मुद्द्यापासून आम्ही सुरू होणार आहे. आमच्यामध्ये दुसरा पर्याय उरलेला नाहीये.
Thank you.